करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांगी येथे शाळापूर्व तयारी मेळावा नुकताच संपन्न झाला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांगी येथे गटशिक्षणाधिकारी राजकुमार पाटील, केंद्र प्रमुख रमाकांत गटकळ, विस्तार अधिकारी सुग्रीव निळ यांचे मार्गदर्शनाखाली शाळा पूर्व तयारी मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश काळे सर, अध्यक्ष उमेश बागल, प्रकाश ननवरे, गुलाब क्षीरसागर, अमोल गायकवाड, निर्मला बागल, उपसरपंच नवनाथ बागल, उपाध्यक्ष कल्पना राऊत, विक्रमा बनसोडे, सोनाली मुख्याध्यापक संतोष पोतदार यांचे उपस्थित संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांना फेटा बांधून, फुगे देऊन त्यांचे स्वागत मान्यवरांचे हस्ते करण्यात आले. शाळेतील विषय शिक्षक श्री आदलिंग सर यांचे मार्गदर्शनाप्रमाणे विद्यार्थ्यांच्या नोंदी घेण्यात आल्या. यावेळी हिरामण कौले, वैशाली पवार, सुवर्णा महामुनी, आशा देमुंडे, शोभा मारवाडी, वैशाली बागल, अनिता आवचर, रेश्मा पठाण इत्यादी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाला आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी उपस्थित होते. मित्रांनो, व्हिडिओला शेअर नक्की करत चला.